नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'sKitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे sambar एकदम सोप्या पद्धतीने आणि खायला पण खूप चवदार. तर चला तर रेसिपी बनवायला घेऊया. तर यासाठी मी एक वाटी लाल मसुराची डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकून 2 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. हिला जास्त गाळा नाही शिजवायचे, आबडधोबड शिजवायचे. तर मी ते कढईमध्ये तेल टाकून अर्धा चमच राई, अर्धा चमच जिरे, अर्धा चमच हिंग, थोडासा कढीपत्ता. इथे मी लसूण घेतलाय, ठेसून घेतलाय तो 5 ते 6 पाकळ्या, आणि 3 ते 4 कांदे घेतलेत, मोठे कापूनच घेतले जरा, आणि एक टमाटर घेतले मोठं, ते पण मोठंच कापून घेतले. आणि इथे थोडासा लाल भोपळा घेतलाय मी, तो स्वच्छ धुवून मोठे मोठे पीस कापून घेतलेत त्याचे. आता हा मसाला तेलामध्ये थोडा फ्राय करू द्यायचा आहे, जास्त नाही फ्राय करायचा, थोडाच करायचा आहे. याच्यात लाल भोपळा टाकायचा आहे आणि या सर्वांना थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही फ्राय करायचं, थोडंच करायचं आहे. याच्यात अर्धा चमच हळद टाकली आहे. आपले बेसिक मसाले घरचे अर्धा अर्धा चमच टाकून घेतले, लाल मिरची पावडर आणि मिक्स मसाला. तर थोडंसं तेला फ्राय करून घ्यायचं आहे. याच्यात मी 2 लाल अख्ख्या मिरच्या टाकल्या आहेत. आणि उकडून घेतलेली डाळ. आता sambar तर पातळच असतं, कारण याला इडली किंवा डोशासोबत खायचं असतं, मग पातळच बनवायचं आहे आपल्याला. तर इथे मी पाणी टाकलं एक ग्लासभर. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तुम्ही तेवढं पाणी टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. आता इथे sambar मसाला टाकला आहे मी 2 चम्मच. आणि इथे थोडासा गूळ टाकला आहे. आता याच्यामध्ये चिंच पण टाकू शकते, लिंबू पण टाकू शकते, पण मी चिंच पण नाही टाकली, लिंबू पण नाही टाकले, मी गूळ टाकला आहे. आणि टमाटर टाकलं त्यामुळे तो ऑलरेडी आंबट होईलच थोडंसं. बघू शकता किती छान शिजले. याच्यामध्ये वांग, शेवग्याच्या शेंगा या भाज्या पण टाकू शकते, पण मी नाही टाकल्या. बटाटं आत्ता शिजून झालेलं आहे आणि मी वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे.
चवीला एक नंबर झालं आहे sambar. आता मी ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र. चला तर परत एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.